नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, पक्षातील या आमदाराने मतदानापूर्वी भाजपला दिलाय पाठिंबा. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा चौथा टप्पा सुरू आहे. महाराष्ट्रातील जळगाव, रावेर, नंदुरबारसह 11 जागांवर मतदान होत आहे. या मतदानापूर्वी shivsena उबाठाचे नेते uddhav Thackeray यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या पक्षातील नेत्याने काही दिवसांपूर्वी राजकीय संन्यास घेण्याचा निर्णय जाहीर केला. त्यासाठी uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचा राजीनामा दिला, परंतु या नेत्याने आता भाजपला पाठिंबा दिलाय. तर खानदेशात प्रभाव असणारे माजी मंत्री तथा आमदार सुरेशदादा जैन यांनी राजकारणात मोठा ट्विस्ट आणला आहे. त्यांनी आता भाजपला पाठिंबा दिला आहे. सुरेशदादा जैन यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा 2 दिवसांपूर्वी राजीनामा दिला आणि त्यानंतर भाजपाला पाठिंबा दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकासाचे धोरण व देशहितासाठी आपण भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.